चला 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 कीर्तनाला चला.
हा बाबा, तन्वी ताई विश्वासराव यांचं कीर्तन आहे. आमची सगळी विश्वासराव फॅमिलीचे सदस्य निघाले.
पुढे पुढे ये तू तू पुढे बरं बस पुढे.
हे सगळे झाले काय चालू?
हाय, शिकल्यावर का व्लॉग मध्ये आता कंटेंट द्यायला.
नाही ना, काय वेळे वाहणार आहे तवर आपण जात ते आऊ चला.
बाई बसा मधी, बाई मधी बसा.
मी जाते तिकडच्या जा ना तिकडे.
सारू मांडी बस बाळा आमच्याशी,
सारू साडू साडू.
मांडी बस.
ए कुसुम, तू खालतून बस ना, ते डबा बरं बस अशा घेऊन बस.
आबा बुक्का बुक्का लावून निघाला बघ.
अशा गेलो फोन करा ना, माहिती रस्त्यावर येईन कोणतरी बाई.
आबांचा बुक्का कसा आहे?
नाही फोन बस थांबला.
हा
वारकरी नाही वाटतो ना वारकरी.
वारकरी वाटायचा, प्युअर वारकरी.
छकुली काय गं घरी गेली ती बाई?
गाडी आणायची.
हा
सुनंद राणे कुठे?
हाय हाय हाय.
अगं बाई, हे काय ग वर ठेव काय?
स्वेटर नाही घेतलं बाई मी, मरू दे आता.
हा ते वरती ठेवा.
मोठा आहे म्हणली नाही सगळं स्कार्फच घे बांधाया, स्वेटर नको घेऊ.
नाही राहू दे गाडीतली जाता. हा चल. आम्ही तर हे ना काढले ना तुला
बाळा कपडे लावते संग वाद नको घालू,
आपल्याला पुरी भाजी आता जेवायला.
हे
त्याचे कपडे लावा.
वा, कामच झालं मग आपलं आबा.
मावशी इथून,
हे ना काढले ना तुला.
एक नंबर.
रांजा मावशी
चला येऊ का?
हो या सावकाश या.
काळजी घ्या, भेटू रात्री.
हो ठीक आहे, चालतं.
चला,
उद्या सकाळी कीर्तन, तनूचं कीर्तन आहे.
पूर्ण नाव सांगा.
तन्वी ताई जितेंद्र विश्वासराव महाराज, तन्वीताई महाराज विश्वासराव.
तन्वी. ओके, चला.
ते बाबू आला तर बघ.
अरे माझ्या नावाने नुसते एवढे मोठमोठे दगड करताय, पण मी पाण्यात टाकल्यावर का करत नाही? त्यावेळी मनुष्य राय म्हटले, देवा अरे तू ज्याला टाकून देशील.
बाबू जेवाय केलं का रे? अरे इथं जेवढं असं.
नादातुनिया नाद निर्मितो श्रीराम जय राम जय जय राम. नाद निर्मितो मंगलधाम श्रीराम जय राम जय जय राम. चैतन्यात आहे राम श्रीराम जय राम जय जय. चैतन्यात आहे राम श्रीराम जय राम जय जय राम. आनंदात आनंद राम कैवल्याची मूर्ती राम लावण्याचा गाभारा शांती जेथे तेथे राम आनंद जेथे तेथे राम रघुपती राघव राजा राम श्रीराम जय राम जय जय राम. मग नामस्मरण कसं करायचं? फार पूर्वीच्या काळची गोष्ट आहे महाराज. नामाचं पिसं लागलं पाहिजे. पहा, एका गावात एक शेतकरी राहत असतो. फार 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 पूर्वीची गोष्ट आहे. म्हणजे तेव्हा काय असायचं, नवरा बायको एकमेकांसोबत लवकर बोलत नसायचे. का? वडीलधाऱ्या व्यक्तींच्या मर्यादा असायच्या. आता इथे माझे काही आजोबा उपस्थित आहेत, आजी उपस्थित आहेत, त्यांना माहीत असेल नवरा बायको काय एकमेकांसोबत लवकर बोलत नसायचे, पण आत्ताच्या काळाचं विचारायला नको असो. पण त्या काळाची गोष्ट आहे महाराज. त्यावेळी होतं असं की एक शेतकरी आणि त्याला एक पत्नी असते महाराज. त्यांना दोन तीन मुलंही असतात, तरी तो कधी तिच्यासोबत बोललेला नसायचा, कारण वडीलधाऱ्या व्यक्तींच्या मर्यादा असायच्या. मग त्यावेळी एक दिवस होतं असं, त्याला जर काही लागत असेल तर तो मुलांची नावं घ्यायचा. गुड्डी पाणी आण, मग ती पाणी आणायची. कोण? गुड्डीची आई. गाण्या तेवढी भाकर आण, मग गाण्याची आई भाकर आणायची. पण कधी तिला आवाज दिला नव्हता महाराज. मग एक दिवस होता असं, योगायोगाने तो शेतात काम करत असतो आणि ती त्याला जेवण घेऊन जाते. जेवण त्याला वाढते, पण तिला वाटतं आता हा कसला माझ्याशी बोलणार आहे. मग ती दुसऱ्या रानात जाऊन बसते आणि याचा असतो सोमवारचा उपवास. सोमवारचा उपवास सोडण्यासाठी हा जेवायला बसलेला असतो. नीट लक्ष द्या बरं का. मग त्यावेळी ती शेजारच्या रानात जाऊन बसते आणि हा जेवण करायला सुरुवात करतो. एक घास खातो, दोन घास खातो आणि तेवढ्यात होतं असं, एक फिरस्ती घोडा तिथे येतो आणि तो घोडा त्याचे गहू खाऊ लागतो. आता त्याच्या पुढं मोठं धर्मसंकट उभं राहतं, कारण तिला आवाजही देता येईना, कारण तिच्याशी आजपर्यंत बोललाच नव्हता, आणि उठताही येईना, कारण सोमवारचा उपवास सोडण्यासाठी बसला. आता करायचं काय? मोठं धर्मसंकट त्याच्या पुढे उभे राहतं. मग तो खोकू लागतो, हळूहळू खोकतोय, पण बिचारीचं काही लक्ष जात नाही. मोठमोठ्याने खोकतोय तरी सुद्धा आता तिला काय कळणार आहे तो माझ्यासाठी खोकतोय म्हणून. मग आता करायचं काय, करायचं काय? थाळा वाजू लागतो, थाळा वाजवतोय, थाळा वाजवतोय. मग बिचारीला काय कळणार आहे महाराज, कधी तिच्याशी बोलला नव्हता, मग आता तरी कशाला बोलेल. मग त्यावेळी आता काय करायचं? मग शेवटी त्याच्या पुढे कुठलाच पर्याय उरत नाही. शेवटी तो तिला हाक मारतो, तिला म्हणतो, अगं ते घोडं गहू खातंय, त्याला हाण. मग ती पळत येते आणि त्याला तिथून हाकलून लावते. परंतु हे झाल्यावरती तिला इतका आनंद होतो, इतका आनंद होतो की ती सारखं एकच जप करत असते. कधी नाही बोलले घोडा हाण म्हणले, कधी नाही बोलले घोडा हाण म्हणले. असं प्रत्येक काम करत असताना महाराज ती तो जप करत असते. भांडी घासताना कधी नाही बोलले घोडा हाण म्हणले, कपडे धुताना कधी नाही बोलले घोडा हाण म्हणले. म्हणजे प्रत्येक काम करत असताना ती तोच जप करू लागते. तिला इतका आनंद होतो. मग एकदा असंच होतं असं की त्यांच्या घरापासून गोठ्यात जाण्यासाठी एक छोटी गल्ली असायची.
मग तेव्हा त्या काळी कसं होतं, आता सारख्या लाईटी वगैरे नव्हत्या, अंधार असायचा. अंधाराची वेळ होती आणि त्या छोट्याशा गल्लीतून तो गोठ्यातून घरी येत होता आणि ती घरातून गोठ्याकडे जात होती. त्याला अंधारात काय दिसलं नाही की कोण आहे. तो म्हणला कोण आहे? ती म्हणली मीच आहे. मग आता तिने तो पहिला जप सोडला आणि नवीन चालू केला. ते म्हणले कोण आहे? मी म्हणलं मीच आहे. ते म्हणले कोण आहे? मी म्हणलं मीच आहे. ते म्हणले कोण आहे? मी म्हणलं मीच आहे. असं नवीन जप तिने चालू केलं महाराज. म्हणजे तिला इतकं वेळ लागला, प्रत्येक काम करत असताना ती म्हणायची ते म्हणले कोण आहे? मी म्हणलं मीच आहे. कारण तिला इतका आनंद झालता की तिचा नवरा तिच्याशी पहिल्यांदा बोलला होता म्हणून. मला सांगायचं काय की तिला ज्याप्रमाणे तिच्या नवऱ्याच्या बोलण्याचं वेड लागलं त्याप्रमाणे भगवंताच्या नामस्मरणाचं जर आपल्याला वेड लागलं तर आपलं जीवन सार्थक झाल्याशिवाय राहणार नाही महाराज. म्हणून भगवंताच्या नामस्मरण आपण सदैव करीत राहायला हवं. भगवंताचं वेड लागलं पाहिजे, पिसं लागलं पाहिजे. तुका म्हणे ऐसे मना लावी राम पिसे, म्हणून हेच संत जनाबाईंनी अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगितलंय.
टाळ्या वाजव, टाळ्या वाजव, टाळ्या वाजव.
माहित नाही, ओव्या माहित नाही, काहीच माहित नाही. पण पूर्वीच्या महिला मंडळ लय हुशार, जात्यावरती दळण दळायच्या, पण ओव्या काय म्हणायच्या? वाटच्या ग वाट सरा काय बघतो खेड्याला, सोन्याचं कुलूप माझ्या बंधूच्या वाड्याला. अरे बंधू किती पण गरीब असू द्या ना महाराज, पण काय म्हणायच्या? सोन्याचं कुलूप माझ्या बंधूच्या वाड्याला. इतकं प्रेम महिलांचं आपल्या माहेरावरती असतं महाराज. म्हणून पूर्वी संत जनाबाई जात्यावरती दळण दळण्यासाठी बसायच्या, पण दिवसभर थकलेल्या असायच्या. जनाबाईंना आता जातं ओढलं जात नसायचं. त्यावेळी जनाबाई भगवंताला आवाज द्यायच्या, विठ्ठला अरे ये रे.
सुंदर माझे जाते ग फिरते बहुते, सुंदर माझे जाते ग फिरते बहुते, ओव्या गाऊ कौतुके तुझे
विठोबा रखुमाई. विठोबा.
ओ
अगदी सुंदर नियोजन आयोजन, अगदी सुंदर. खऱ्या अर्थानं.
तुम्हाला सर्वांनाच भगवंत प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या सर्व इच्छा भगवंत पूर्ण करतील अशी आशा मी बाळगते. खऱ्या अर्थानं नामस्मरणाचा महिमा तर तुम्हाला मी आता सांगितलंय, परंतु आई वडिलांची सुद्धा सेवा करा आणि देवाचं नामस्मरण सदैव करत राहा. आणि आई वडिलांनी सुद्धा आपल्या मुलांवरती चांगले संस्कार करा. आपल्याला जर वाटत असेल ना की आपल्या पोटी सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांसारखा मुलगा जन्माला यावा, तर आपण आधी जिजाऊ झालं पाहिजे, तर आपल्या पोटी छत्रपती शिवाजी महाराजांसारखा मुलगा जन्माला येईल. राजमाता जिजाऊ काय म्हणायच्या? त्या म्हणायच्या, शिवबा तुला जर जगा वेगळं यश मिळवायचं असेल तर जगा वेगळा विचार करावा लागेल. तू जर जगा वेगळा विचार केलास तर तुला जगा वेगळं यश मिळणार आहे. कारण कालपर्यंत जो विचार तू करत होता तोच विचार जर तू आजही करत राहिला तर कालपर्यंत जे तुझ्या पदरात पडत होतं तेच आजही पडत राहील. पण आजकालच्या माझ्या माता भगिनींचे संस्कार कसे असतात? संध्याकाळचे सात वाजले की टीव्ही चालू होतो, खाली भाजी निसताय, वरती टीव्ही पाहताय आणि मुलाच्या हातात सोन्याचं बिस्किट देतात. तुमच्या घरी आहे ना? प्रत्येकाच्या घरी आहे महाराज, एक एक नाही चार चार सोन्याचे बिस्किट आहेत. वरती टीव्ही चालतोय, खाली भाजी निसायचं काम चाललंय, मुलांचं सोन्याचं बिस्किट पाहायचं काम चाललंय. टीव्हीला जाहिरात लागली की पटपट पळत जायचं, दिवा लावायचं, शुभम करोती म्हणायची आणि जाहिरात संपायच्या आत परत टीव्ही पुढे यायचं. खोटं आहे का हे?
बरोबर.
खरं आहे ना? मग हे बदललं पाहिजे की नाही? मुलाच्या हातात मोबाईल देण्याऐवजी शिवचरित्र देऊन पहा ना, हरिपाठाचं पुस्तक देऊन पहा, का आपले सुद्धा मुलं तशी घडणार नाही? आणि मुलांनी सुद्धा आपण छत्रपती शिवाजी महाराजांसारखे दिसतो का यापेक्षा आपण छत्रपती शिवाजी महाराजांसारखे वागतो का याचाच विचार करणं आज फार गरजेचं झालंय. म्हणून मुलांनी सुद्धा आपल्या आई वडिलांना सांभाळा. खरं तर पुंडलिक पहिला पापी आणि दुष्ट होता. अरे पुंडलिकाने आई बापाच्या कमरेत लात घातली, दारात येऊन पडले माझे मायबाप. बापाला वाईट वाटलं, शेवटी विचारलं बापाने आईला, का ग याच्यासाठी रक्ताचं दूध करून याला पाजलंस, व्रत वैकल्य सुद्धा याच्यासाठी केले, प्रत्येक मंदिराची पायरी याच्यासाठी झिजवलीस, पण बायको आली आणि याने आपल्या कमरेत लात घातली. काय वाटतं, संस्कार कमी पडले की प्रारब्ध? माईनं सांगितलं खरं आहे तुमचं, पण ना संस्कार कमी पडले ना प्रारब्ध, मी आजही त्याची माईच आहे.
अहो चुकत असेल त्याचं काही, पण माझंच लेकरू ते. अहो लहानपणी मांडीवर घ्यायचे तेव्हा नाही का लाथा मारायचा, आता मारल्या म्हणून काय झालं? आताच्याही तशाच समजायच्या आणि आशीर्वाद देऊन पुढं चालायचं. इतकं मोठं मन जिचं, तिलाच माई म्हणायचं, तिलाच माई म्हणायचं. म्हणून अशी आई असते महाराज. म्हणून जोपर्यंत आपले आई वडील आहेत ना तोपर्यंत त्यांच्या डोळ्यात कधी पाणी येऊ देऊ नका. आई वडिलांना सांभाळा. आज खऱ्या अर्थानं धर्मनाथाची बीज आहे. या दिवशी गोरक्षनाथाने धर्मनाथांना दीक्षा दिली होती आणि त्यांनी सर्वांना देवी देवतांना प्रसाद वाटला होता. म्हणून तेव्हापासून सगळे देवी देवता म्हणू लागले की हा दिवस आपण उत्साह म्हणून साजरा करूया. आणि आज पण आपण सर्वजण हे उत्साहात आणि आनंदात साजरा करतोय. त्याचप्रमाणे ज्या ठिकाणी आपण कीर्तनाला जातो त्या ठिकाणच्या देवाचा जयघोष करणं हे कीर्तनकाराचं कर्तव्य आहे. त्याच्यामुळे पहा, एकदा राजा दक्षाच्या यज्ञामध्ये माता सती जातात. माता सतींचा अपमान होतो कारण शिवशंकरांचा अपमान होतो. माता सती अंगठ्यातून योग अग्नी प्रज्वलित करतात, शरीर भस्म होतं. माता सतीच्या शरीराला घेऊन भगवान शिवशंकर तांडव करतात. जटाटवी कलज्जल प्रवाह पावित भुजंग तुंग मालिक डमट मट मट निनाद वट्ट मर्वय चकार चंद्र तांडवं तनोतन शिवं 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 शिवं. बोलो कपालेश्वर महाराज की, प्रभू श्री रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. म्हणून भगवंताचं नामस्मरण करीत राहा. आणि त्या ठिकाणी बावन्न शक्तिपीठे माता सतीच्या शरीराचे पडली. त्यातील साडेतीन शक्तिपीठे ही आपल्या जवळचीच आहे. तुळजापूरची तुळजा भवानी असेल, महालक्ष्मी माता असेल, सप्तशृंगी असेल, ही सगळी काही शक्तिपीठे आपल्या जवळचीच आहेत. म्हणून यांना भेट द्या आणि भगवंताचं नामस्मरण करा आणि आई वडिलांची खऱ्या अर्थानं सेवा करा. विठ्ठल विठ्ठल. सुरू असलेला हा ग्रामदैवत श्री कपालेश्वर महाराज यात्रा वर्ष एकोणसत्तरावे आज ज्यांचं सौजन्य असे असणारे आदरणीय श्री नामदेव बापू रोकडे, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर महाराज कोकणे, त्याचप्रमाणे आमचे सर्वच गायनाचार्य मंडळी ज्यांनी उत्तम अशी साथ दिली, त्याचप्रमाणे आमचे मृदुंगाचार्य महाराज यांचेही मी अभिवादन करते. सुंदर अशी साऊंड सिस्टीम, सर्वच श्रोतेजन, टाळकरी, माळकरी, विनेकरी, चोपदार सर्वच असतील आणि माझ्या माता भगिनी सुद्धा आज बहुसंख्येने उपस्थित आहेत. एकदा स्वतःसाठी टाळ्या वाजवा.
आणि असाच भगवंताचं नामस्मरण नामचिंतन करीत राहा आणि आई वडिलांची सेवा करा. खरं तर पूर्वी बायका कुंकू लावायच्या, आता टिकली लावतात. कुंकवावाल्या गेल्या, आता टिकलीवाल्या आल्या आणि बाथरूमच्या भिंती मात्र सुहासिनी झाल्या. खरंय की नाही महिला मंडळ? इंडियन मदर कशाला म्हणतात? जी करते आपल्या आई वडिलांची कदर, जिला असतंय आपल्या सासू सासऱ्यांचा आदर आणि जिच्या डोक्यावर असतो नेहमी पदर, तिलाच म्हणायचं इंडियन मदर. म्हणून या सगळ्या माझ्या इंडियन मदर यांच्या चरणी मी अभिवादन करते आणि असंच तुमच्या मुखातून भगवंताचं नामस्मरण घडत राहो हीच प्रार्थना भगवंताचरणी करते आणि झालेली सेवा पांडुरंगाचरणी समर्पित करते. ज्ञानेश्वरा.
माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली.
अतिशय कमी वयामध्ये अतिशय सुंदर प्रकारचा त्यांनी या ठिकाणी हे कीर्तन रूपी पुष्प गुंफलेलं आहे. पुन्हा एकदा मी ग्रामस्थ मंडळाच्या वतीनं महाराजांना धन्यवाद देतो, त्यांचं मनापासून स्वागत करतो, हार्दिक अभिनंदन करतो. कपालेश्वर महाराज की. या ठिकाणी आता उठू नका पाच मिनिटं सर्वांनी. महाराजांच्या हस्ते लकी ड्रॉ पद्धतीने प्रथमतः महिलांच्या तीन चिठ्ठ्या काढायच्या. महिलांना कृपया विनंती, आपली चिठ्ठी आपण हातामध्ये काढून ठेवा. नंबर सांगितल्यानंतर चिठ्ठी काढण्यापेक्षा अगोदर चिठ्ठी आपल्या हातामध्ये उघडून ठेवा.
मी बाबा हे तुमची नाही घेणार ती, तुम्ही घरातले.
पहिल्या दिवसाचा पहिला लकी कोण, कुठली महिला आहे? त्रेपन्न नंबर, पाच आणि तीन, त्रेपन्न, अठ्ठेचाळीस नंबर. आमचे अन्नदाते आणि त्यांचाही या ठिकाणी लकी ड्रॉ पद्धतीने नंबर लागल्याबद्दल त्यांनाही खूप खूप धन्यवाद.
तुम्हाला मी घरी जाऊन देते, तुमचा नंबर नाहीये. बर
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा, आपलाही नंबर येईल, टाळ्या वाजवा. त्रेचाळीस नंबर, त्रेचाळीस.
रोज या, रोज या कीर्तनाला.
अहो चिठ्ठ्या बाहेर काढून ठेवा ना, मग अशी सांगितले. आजच्या जागराचं नक्कीच पुण्य लागणार आहे. चोवीस नंबर, चोवीस. वा वा वा.
घरातले घरातले दगडू मामा.
त्याचप्रमाणे आज या ठिकाणी जे लहान मुलं टाळ घेऊन उभी होती, दोन अडीच तास उभं राहायचं सोपं काम नाही, काम करायचे. आणि जे वयस्कर असतील, ग्रामस्थ मंडळ असेल, विविध संस्थांचे पदाधिकारी आहेत, ग्रामपंचायत असेल, कपालेश्वर एज्युकेशन सोसायटी असेल, विविध कार्यकारी सोसायटी असेल, बलुतेदार संघटना असतील, सर्व साई मित्रमंडळ असेल, महाराणा मित्रमंडळ असेल, सावतामाळी मित्रमंडळ असेल, त्याचप्रमाणे सर्व.
हा मी काढते एक्झाम. वा वा वा, कॅन्डिड हा.
चकुले आले होते लय तिघा झाला मग.
चलो लवकर जेवून घ्या. ए तू कधी आलीस इकडे? हा शाहरुख कोणासोबत आली? कोणाचं घर आहे?
या महाराज या. अरे तुम्ही तर आमच्या आधी पुढं. हा?
हा? नाही नाही, राहू दे. बाहेर झाले की पाठवतो.
डब्याचं काम एक नंबर झालं ना.
हो.
का माहिती का?
शिल्पा.
आणि गॅस काम करा बाबराव डाळ भाताची वाटी.
मनापासून
बापरे, तिकडे जेवलो असतो ना आम्ही.
तू तिकडे बस, या दोघी इथं बस. हे फॅन बंद करा, फॅन बंद करा.
छकुली,
तू बस.
तुमचं बस.
तनुला बोलव.
लवकर चला.
इथं हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू आहे.
आणि अशा प्रकारे आपण व्हिडिओ एंड करूया.
बाळा इकडे ये ना.
वाट लावायचं असं. हा.
आज पाया पडाय पाहिजे.
ओके, तिकडे गेल्या कुंकू आले बघ आता. आता नाही.
चला तिथं.
तिथं आता नाही, आता नाते तिथं बॉय का ग?
चला, इकडे बघा.
इकडे बघा.
ए, हा बाई, आपल्या फोनमध्ये त्यांचं घेणं केलं सगळं.
हा, घेते.
मोठेच काय चाललंय? ए दगडू मामा, मामाने काय केलंय? दोन्ही पण गाड्यांना हार आणले. ब्लॉग एंड करू. आबा, कार्यक्रम कसा झाला?
एकदम सुंदर झाला.
मागची मंडळी.
एक नंबर.
एक नंबर झाला बघ कार्यक्रमाचा.
आणि तनुचं सिलेक्शन झालं मेन म्हणजे.
चांगलं झालं. ही चांगली अभ्यासू मुलगी शी- आणि कार्यक्रम
आता आता सिलेक्शन झालं तिच्या ह्याच्यासाठी, भीमाशंकर करंडकसाठी. फायनल आहे एक तारखेला.
फायनल आपणच जिंकणार.
मग काय, एक नंबर.
फायनल आपण जिंकणार.
Okay, bye, good night. Adusharu, good night.
मन रे.
Good night.
Good night.
नाही.